नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला छत्तीस साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं फ्रंट पार्टचं स्टिचिंग दाखवणार आहे. अगदी स्टेप बाय स्टेप हळुवारपणे मी सावकाशपणे तुम्हाला सांगणार आहे. तर इथे बघा, हे जे साईडचे दोन्ही पीस आहेत तर ते मी अशा पद्धतीने अस्तर आणि मेन पार्ट एकमेकांवर ठेवून घेतले आहे. तर आता मी सर्व बाजूंनी शिलाई टाकून घेणार आहे, म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घेणार आहे सगळ्यात आधी. तर अशा पद्धतीने ते व्यवस्थित ठेवायचे आहे दोन्हीही पार्ट आणि शिलाई टाकून घ्यायची आहे. संपूर्ण माहिती मी तुम्हाला अगदी सावकाशपणे आणि सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, दाखवलेलं आहे. जर तुम्ही नवीन शिकणारे असाल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊजचं फ्रंट पार्टचं स्टिचिंग अगदी सोप्या पद्धतीने येईल. तर अशा पद्धतीने मी आता दोन्हीही पार्टवर शिलाई टाकून घेणार आहे आणि त्यानंतर मग एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे तर ते कट करून घेणार आहे.
तर इथे बघा अशा पद्धतीने मी संपूर्ण पार्ट आहे चारही पार्टवर शिलाई टाकून एक्स्ट्राचा भाग कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे जोडून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने हे चारही पार्ट आहेत तर ते व्यवस्थित ठेवायचे आहे, म्हणजे गळ्याचा भाग कोणता आणि मुंढ्याचा भाग कोणता, तर ते व्यवस्थित ठेवून आपल्याला आता स्टिचिंग करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे आणि अजिबात कपडा न खेचता शिलाई टाकायची आहे. जर तुम्ही परफेक्ट कटिंग केलेलं असेल व्यवस्थित मेजरमेंट घेऊन तर तुम्हाला हा कपडा कमी जास्त पडणार नाही. अगदी पाव इंचाचा फरक असला तर काही हरकत नसतं, पण जर तुमचा एक इंचपर्यंत फरक असेल तर मग तुम्ही कटिंगमध्ये काहीतरी चूक केलेली असेल. तर बघा जर तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंगचा व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा, मी तसा व्हिडिओ तुमच्यासाठी आणेल. तर इथे बघा मी आता एक शिलाई टाकल्यानंतर दुसरी शिलाई देखील इथे टाकून घेणार आहे. परफेक्ट कटिंग केलेलं असलं तर पफ देखील छान येतो, फिटिंग देखील छान बसते. मग आपण विदाऊट कफचं हे ब्ला स्टिचिंग करतोय तर हा पार्ट स्टिच केला आहे, त्याच पद्धतीने हा दुसरा पार्ट देखील आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित मी आता इथे दोन्ही पार्टवर शिलाई टाकून घेणार आहे. तर बघा आता कटोरी ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ देखील नक्कीच आणणार आहे, त्याचं स्टिचिंगचा व्हिडिओ देखील मी नक्कीच आणेल. तुम्हाला शिलाईचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला नक्की एकदा भेट द्या. तर बघा अशा पद्धतीने एक शिलाई टाकून दुसरी शिलाई देखील मी इथे टाकून घेणार आहे. अगदी सावकाशपणे मी तुम्हाला हे दाखवते, म्हणजे तुम्ही सहजपणे प्रिन्सेस कट ब्लाऊजचं फ्रंट पार्टचं स्टिचिंग करू शकणार. बऱ्याच जणींना स्टिचिंग करताना प्रॉब्लेम येतो, म्हणजे दोन्ही पार्ट स्टिचिंग करताना कमी जास्त होतात, पण तुम्ही बघू शकतात अगदी थोडा फरक आहे, कारण मी ह्या बाजूची उंचीही जास्त घेतलेली होती. तर अशा पद्धतीने आपल्याला आता अर्धा इंच मी हे स्टिचिंग करताना कट केलेलं नव्हतं म्हणून आता ते मी कट करून घेणार आहे. तर इथे अशा पद्धतीने मी कट करून पुन्हा एक शिलाई टाकून घेणार आहे.
बघू शकता जोडताना अजिबात कमी पडलेला नाही. तर तो भाग मी का कट केला, कारण फिटिंग करताना मागचा पुढचा भाग कमी होऊ शकतो. तर अशा पद्धतीने दोन्ही पार्टचं मी केलेलं आहे. आता आपल्याला आधी हुक I पट्टी लावून घ्यायची आहे, तर ती मी इथे लावून घेणार आहे. व्यवस्थित दोन्ही बाजूला पट्ट्या कट करून मग मी ती जोडून घेणार आहे. ब्लाऊजला हुक I पट्टी कशा पद्धतीने लावावी याचा डिटेल व्हिडिओ मी लवकरच आणेल. तर इथे बघा मी अशा पद्धतीने ह्या पट्ट्या लावून घेणार आहे. या पद्धतीने लावल्या तर परफेक्ट तर लावल्याच जातात, पण वेळही आपला व्यवस्थित जात नाही, म्हणजे वाया जात नाही आणि पटकन होतं काम. तर अशा पद्धतीने मी ह्या लावून घेणार आहे. बऱ्याच जणींचं स्टिचिंग करताना हुक I पट्टी वेगवेगळ्या बाजूने होते, तर ती व्यवस्थित कशी लावावी तो नक्कीच मी व्हिडिओ आणेल. तर इथे बघा अशा पद्धतीने पट्ट्या जॉईन झाल्यानंतर एकमेकांवर ठेवायच्या आहेत दोन्ही पार्ट. जर खालच्या बाजूला थोडंफार कमी असेल तर कट करायचा आहे. गळ्याच्या बाजूला देखील व्यवस्थित बघायचं आहे. आता इथे मी गळ्याला पट्टी जॉईन करून घेणार आहे. इथे तुम्ही पायपिंग बनवू शकता. गळ्याला पायपिंग कशा पद्धतीने म्हणजे पट्टी कशी कट करायची आणि जॉईन कशी करायची ते देखील मी लवकरच तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे अशा पद्धतीने एक मोठी पट्टी कट करून मग ती आपल्याला इथे जोडून घ्यायची आहे. तर इथे मी आता ही जोडून मग तुम्हाला दाखवते.
तर इथे बघा अशा पद्धतीने मी ही पट्टी जॉईन करून घेतलेली आहे. आता खालच्या बाजूला आपल्याला पट्टी जॉईन करायची आहे. तर अशा दोन पट्ट्या मी घेतल्या आहे आणि त्याच्या एका बाजूला अशा पद्धतीने अर्धा इंच कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग आपल्याला हे दोन्हीही पट्ट्या आपल्याला त्या फ्रंट पार्टला खालच्या बाजूला जोडून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने मी ते तयार केलेले आहेत. आता आपण ह्या पट्ट्या जोडणार आहोत. अशा पद्धतीने परत परत दोरा कट न करता डायरेक्ट आपण स्टिचिंग केलं तर पटकन देखील काम होतं. आता अशा पद्धतीने ही पट्टी ठेवून अर्धा इंच मार्जिन राहील अशा पद्धतीने तुम्हाला एक शिलाई टाकून घ्यायची आहे आणि शिलाई टाकताना कपडा तुमचा खालचा कपडा गोडा होणार नाही याची काळजी घ्या. आता ही पट्टी अशी फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग आपल्याला दुसरी पट्टी पण लगेच इथे जॉईन करायची आहे. हे बघा अशा पद्धतीने आपला वेळही वाट वाचतो आणि पटकन काम होतं. आता ही देखील मी त्याच पद्धतीने अर्धा इंच मार्जिन ठेवून शिलाई टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने ही ही शिलाई टाकून झालेली आहे. आता ही जी आपण पहिली पट्टी जॉईन केली आहे तिला अशा पद्धतीने फोल्ड करून एक दाब शिलाई इथे देऊन घ्यायची आहे. दुसऱ्या पट्टीला देखील त्याच पद्धतीने मी दाब शिलाई देऊन घेणार आहे. तर इथे बघा इथे मी दाब शिलाई देऊन घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही डायरेक्ट एक शिलाई टाकून ही पट्टी पॅक करू शकतात किंवा आधी एक कच्ची शिलाई टाकून मग तुम्ही हात शिलाई करू शकतात. तर इथे बघा अशा पद्धतीने आधी मी फोल्ड केलेली आहे आणि दोन्ही इथे बरोबर एक सेंटरला किंवा तुम्ही कोपऱ्यावर देखील एक शिलाई टाकू शकतात. नंतर मी इथे हात शिलाई करून घेणार आहे. काही कस्टमरला हात शिलाई लागते किंवा काहींना आवडत नाही, त्या पद्धतीने तुम्ही ते स्टिचिंग करायचं आहे.
तर अशा पद्धतीने आता मी दोन्हीही पार्टवर शिलाई टाकून घेणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला हे स्टिचिंग मी दाखवलेलं आहे. नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे यापुढे तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. आणि अजून कोणकोणते व्हिडिओ पाहायला आवडतील ते देखील कमेंटमध्ये कळवा. आणि नवनवीन अश प्रकारच्या व्हिडिओंसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. तर हे बघा, अशा पद्धतीने आपला प्रिन्सेस कट ब्लाऊजचं फ्रंट पार्टचं स्टिचिंग झालेलं आहे. वरच्या बाजूला देखील मी आज शिलाई नंतर करून घेणार आहे गळ्याला. तर दोन्ही पार्टचं स्टिचिंग झालं आहे.